नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड. आज आपण पिकांना आवश्यक असलेलं प्राणवायूचं पुरवठा या विषयामध्ये तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. प्राणवायू हा मातीमध्ये जीवाणूंसाठी आवश्यकच असते. जसं मुळांच्या श्वसनासाठी मातीमध्ये प्राणवायू असणे आवश्यक आहे. मातीमध्ये हवा खेळती असल्यास मुळांना प्राणवायूचा पुरवठा होतो. जमिनीमध्ये घडणाऱ्या निरनिराळ्या जीवरासायनिक आणि रासायनिक प्रक्रियामध्ये प्राणवायूची आवश्यकता फार मोठ्या प्रमाणात असते. या रासायनिक आणि जीवरासायनिक प्रक्रियामुळे आवश्यक असणारी अन्नघटके द्रव्य उपलब्ध स्वरूपात रूपांतरित केली जातात. याशिवाय जमिनीमधील जे सूक्ष्म जीवाणूंच्या वाढीसाठी प्राणवायूची गरज असते. आता प्राणवायूच्या अनुपस्थितीमध्ये वनस्पतीला घातक रसायने द्रव्य तयार होतात. त्यांच्या पिकाच्या वाढीवर विपरीत परिणाम होत असतो. उदाहरणार्थ methane, hydrogen sulphide, nitrous oxide इत्यादी तयार होतात. इत्यादी घातक असे रसायन तयार होतात. मातीमध्ये हवा खेळती असल्यास पिकांद्वारे अन्नद्रव्यांचे शोषणही चांगले होत असते. त्यामुळे वापरलेल्या खतांची कार्यक्षमता ही अधिक अधिक वाढण्याची क्षमता असते बघा, किंवा ते अधिक प्रमाणात कार्यक्षमता वाढण्यासाठी मदतही करतात. पिकांना आधार देणे. पिकांना आधार देणंही तेवढंच गरजेचं असतं. एक त्याची जर एखादा भाग खालच्या बाजूने वाढत असेल तर त्याला वरती उभा करणे किंवा सूर्यप्रकाशाकडे त्याचं तोंड करणे हे पण तेवढंच गरजेचं असते.
मित्रांनो, <clears throat> प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन आणि जमिनीमध्ये जर पाणी साचून राहिलं असल्यास त्या ठिकाणी ऑक्सिजन हे जमिनीमध्ये जात नाही आणि जमिनीमध्ये ऑक्सिजन न गेल्यामुळे मुळाद्वारे झाडांना ऑक्सिजन मिळत नाही आणि ऑक्सिजनमुळे ज्या काही जमिनीमधले जे घटक आहेत, ज्या क्रिया होणार असतात त्या होत नाही आणि नको ते तिथं हानिकारक बुरशी हे वाढतात. शक्यतो दिवसेंदिवस मर रोग, जमिनीतील रोगांचं प्रमाण हे वाढत चाललं आहे. याचे अनेक कारणं असू शकतात, जसं अतिपाऊस, जमिनीमध्ये वापसा न होणे, जमिनीचा प्रकार चोपन टाईप जमीन असेल, जमिनीमध्ये पाणी साचून राहणे, त्याच्यानंतर <clears throat> म्हणजे ह्या टाईपचे जे कारणं आहेत ते हे जमिनीतील रोगांना कारणीभूत ठरू शकतात. त्यामुळे जमिनीमध्ये वापसा असणे अत्यंत गरजेचं असते. वापसा असले की हवा आतमध्ये खेळती असते आणि ऑक्सिजन हे मिळत असतं झाडांना, जमिनीमधले जे जीव आहेत त्यांना. त्यामुळे ऑक्सिजन म्हणजेच प्राणवायू अति महत्त्वाचा असतो आणि ते फक्त मिळू शकते वापसा असल्यामुळेच. जमिनीमध्ये वापसा तेवढं ठेवणं गरजेचं असते. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला या माहितीचा फायदा झाला असेल किंवा होणार आहे किंवा याच्यामुळे तुम्हाला काहीतरी एक आयडिया मिळाली असेल, थोडं नॉलेज वाढलं असेल, तर मित्रांनो, आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे Agro doctor channel आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवायचं आहे आणि डॉक्टर टाईप जी माहिती आहे ती आपण देण्याचा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, <clears throat> तुमचं सपोर्ट असलं पाहिजे. धन्यवाद.